हॅलो मित्रांनो, मग तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एका करोडच्या विहिरीचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर मित्रांनो, ही एका करोडची विहीर नांदेड जिल्ह्यामध्ये बांधल्या गेलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही विहीर किती मस्त वगैरे बांधलेली आहे. तर मित्रांनो, किती भली मोठी विहीर बांधलेली आहे. तर तुम्हाला ही विहीर कशासाठी बांधली हे सर्व काही माहिती मी सांगणार आहे. जर तुम्ही आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही विहीर बांधण्याचं उद्दिष्ट म्हणजे नी इथे गुरुद्वाड्याची चारशे ते पाचशे एकर जमीन भिजवण्यासाठी हे एक एकरची विहीर एक करोड रुपये घालून बांधलेली आहे. तर ही विहीर जी आहे मित्रांनो खूपच खोल आहे, तर दोनशे फूट खोल घातली आहे. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये जाण्यासाठी इथून हायवा जाण्यासाठी या कड्याखालून रस्ता बनवलेला देखील आहे. तर मित्रांनो, किती मोठं याची साईज घेतलेली आहे, जाडी वगैरे या विहिरीच्या भीतीची. तर ही पूर्णतः विहीर बांधण्यासाठी एक कोटी रुपयाचा खर्च आलेला आहे मित्रांनो. तर या विहिरीमध्ये हायवा जाऊन माल काढत होत्या. तर पाहू शकता मित्रांनो, या कड्याखालून हायवा जाण्यासाठी इथं रस्ता बनलेला आहे. तर इथून हायवा जाऊन या शिडीचा पूर्णतः माल हायवानी काढला गेलेला आहे. तर एका टाईमला दोन दोन हायवा या विहिरीमध्ये जाऊन माल काढत होत्या. तर आशा करतो की मित्रांनो माझा व्हिडिओ हा नक्की तुम्हाला आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय मित्रांनो, thanks for watching my video.